माझी बरोबरी होत नाही म्हणून बदनाम करतात मला, हुडवर शोधतात पण मी बसलोय नरकात. मला बघून लोक रागात त्यांची बोट मोडतात, पण मी बनणार पडणार जाऊन केस कर कोर्टात. नाही करू शकत मला कोणताच वकील हँडल, मी पेन घेऊन कोर्टमध्ये जजला पण भांडल. वार होतील अंगावर मग कलम माझी सांडल, मी कोण आहे तुम्हाला माझी वेळ तुम्हाला सांगल. तर हे गाणं नाही का, सगळ्यात पहिलं मी माझ्या मित्रांना रिप्रेझेंट केलंय माझ्या लाईफस्टाईलबद्दल आणि माझी पर्सनल जर्नी आहे ना आजपर्यंतची, जेवढी मी त्याबद्दल नाही का ठळकपणे सगळं सांगितलंय, म्हणजे एकदम रॉ इमोशन्स ठेवून सगळं बोललोय मी या गाण्यामध्ये. आणि आजपर्यंत मी जे जगलोय ना माझ्या आयुष्यातून, म्हणजे जे एक्सपिरियन्स घेतलेत त्याच्याबद्दल मी बोललोय सगळं. आणि नेहमीच मला त्यासाठीच ओळखलं जातं की मी एकदम रॉ इमोशन्स ठेवून पब्लिकला जे स्ट्रीट लाईफ आहे ते दाखवत असतो. तर हे गाणं पण तसंच आहे, पण हे गाणं माझ्या खूपच जवळ आहे, कारण हे गाणं मी त्या टाईमला लिहिलं ज्या टाईमला माझ्याकडे काहीच नव्हतं, फक्त माझे मित्र होते. आणि माझी लाईफ जगताना मला खूप अडचणी येत होत्या, पण त्यात पण मला माझ्या मित्रांनी मदत केली आणि त्यांच्यामुळेच मी आज जे काही ते आहे, माझ्या मित्रांना मी पहिले ठेवतो त्यामुळं सगळ्यांपेक्षा. आणि मोस्टली माझ्या प्रत्येक गाण्यामध्ये मी माझ्या मित्रांना शाउट आउट देत असतो, कारण त्यांच्याशिवाय मी कोणच नाही आहे. आणि मी किती पण कमवलं आयुष्यात तरी पण माझ्यासाठी पहिले माझे मित्रच असतील, आणि ते आधी पण होते आणि आज पण माझ्यासाठी इथं आलेत, त्यासाठी मी खूप खूप त्यांचं हे करतो नाही का प्रत्येक वेळेस. आणि गाणं बनवताना मला प्रत्येकाने लय मदत केली आहे. सगळ्यात पहिलं तर अंधाधुननी म्युझिक दिलं, त्यानंतर वेद आणि आविष्कारनी व्हिडिओग्राफी केली आहे, सँडस्टोननी मिक्स मास्टर केलं आहे, आणि बिलीवनी पण मला खूप सपोर्ट केला आहे आधीपासून. आणि माझा मॅनेजर आदित्य असाना, सुदीप भाऊ असाना, ह्यांनी पण मला खूप खूप म्हणजे खूप मेहनत केली. म्हणजे मला कधीच त्यांनी असं टेन्शन नाही येऊ दिलं कोणत्या गोष्टीचं की तू हे कर ते कर. त्यांनी सगळ्या माझ्या गोष्टी कव्हर केल्यात, प्रत्येक मला कुठंच जाऊ दिलं नाही, मला प्रत्येक गोष्टीसाठी त्यांनी मदत केली. आणि हे गाणं आता अठ्ठावीस तारखेला लॉन्च होणार आहे. आज पहिल्यांदाच मी सोशल मीडिया आणि सगळीकडं पोस्टर लॉन्च करणार आहे. एक वर्ष झालं मी कमीत कमी गाणं नाही टाकलं, कारण माझ्या काहीतरी रिझन होत्या पर्सनल, त्याच्यावर पण हे गाणं आहे. आणि पब्लिकला कळेनच लवकर नाही का अठ्ठावीस तारखेला काय येणार आहे. खूप दिवस झाले सगळे वाट बघतात ते, मला तर रोज कमेंट वगैरे येतात, पण आता आज पोस्टर लॉन्च झालं, पब्लिकला तारीख बिरीख सगळं कळन. हेच आहे मेन गाण्याचं.
नाही, गाण्याचं वैशिष्ट्य सांग ना, नेमकं काय, कुठलं गाणं आहे आणि कशाबद्दल?
गाण्याचं वैशिष्ट्य म्हणजे सगळ्यात पहिलं नावच NUMBERKARI आहे. ह्याचा अर्थ काय असतो, NUMBERKARI म्हणजे आपण त्याला एक क्रिमिनल थॉटनी नाही बघितलं पाहिजे. NUMBERKARI म्हणजे थोडक्यात जेव्हा NUMBERKARI शब्द कधी वापरतात, जेव्हा आपला मित्र जेलला असतो ना आपण त्यासोबत जेलला असतो, तेव्हा NUMBERKARI ह्या थॉट वापरतात. पण सगळ्यात मेन, जेव्हा आपण मैत-, मैत्री करतो तेव्हा आपण एकामेकाला भाऊ मानतो, त्यानुसारच ते गाणे. म्हणजे मी माझ्या भावांना NUMBERKARI म्हणून असंच संबोधतो नाही का दरवेळेस. मग त्यानुसार ते गाण्याने गाण्यामध्ये मी माझी लाईफ दाखवली की कसं मी जगतोय, मला काय प्रॉब्लेम्स येत आहेत, जेव्हापासून मी गाणे टाकतोय माझ्यावर किती जर वेळा काय काय झालंय ते सगळं मी गाण्यात सांगितलंय. प्लस मी माझी लाईफ कशी जगतो एकदम मित्रांसोबत डेली नाही का कसं लाईफ जगतो, किंवा माझ्यापेक्षा मी लोकांची लाईफ त्यात जास्त दाखवली की बाकीचे पण लोक कसे जगतात, त्या गाण्यामधनं मी ते मेन दाखवले.
मग जेलमध्ये प्रसंग आहे का जेलमध्ये आल्या बाहेरचे प्रसंग आहेत?
म्हणजे विषय काय आहे, त्यात जेलमधले पण प्रसंग आहेत काय आणि बाहेरचे पण आहेत. आता जे माझे मित्र जेलमध्ये आहेत त्यांना पण मी थोडंसं शाउट आउट दिले त्याच्यामध्ये, तो विषय.
थोडंसं लॉन्चिंग
एक वर्ष जागा नाही आलं पण
हा एक मिनिट, लॉन्चिंग मध्ये मग
हा गाणं, प्रत्येक गाणं मी स्वतःच लिहितो, स्वतः कंपोज करतो. फक्त म्युझिक अंधाधुन देतो मला आणि व्हिडिओ वगैरेचं प्रोडक्शन माझे टीम आहे तेच करते.
याची तुमची
ह्याच्या आधी माझं आर एक्स हंड्रेड गाणं होतं, मोस्ट वॉन्टेड गाणं होतं, सगळे टांगतो म्हणून एक गाणं आहे, हँड्सअप म्हणून एक गाणं आहे.
तुला असं वाटतं का की अ, एखाद्या कलाकाराचे अभिव्यक्ती स्वातंत्र्य वेगवेगळ्या कायद्यामध्ये गुंतवून अ, हे केलं जातं, बंधित केलं जातं, कारण तो एक कलाकार आहे आणि मग तू गाणी करतोस किंवा अ, तुझी कला सादर करतो, पण त्याच्यावरती गुन्हे दाखलही होतात.
Rap song. हा.
त्या संदर्भात काय सांगशील?
तर आहे आता बाहेरचं कल्चर आहे, किती गेलं तरी आहे, आपल्या लोकांना ऍक्सेप्ट करायला वेळ लागणार आहे. पण लोकांना अजून पण असं वाटतं शिव्या देणं खरंच गुन्हा आहे आणि अं, गाण्यामध्ये गुन्हेगारी प्रवृत्त करतोय असं पण लोकांना काय काय वाटतं. पण तसं काहीच नाही. जे रस्त्यावर चालतंय, जे नॉर्मली लोक जगतात, मी तेच सांगतोय. आणि ह्याच्यात काही हे नाही, पोलिसांना पण माहिती आहे आणि सगळ्यांना माहिती की रस्त्यावर काय चालतंय. पण ते
बरं, विदाऊट शिव्या गाणं नाही होत का? रॅप नाही होऊ शकत?
होतंय ना, विदाऊट शिव्या पण रॅप होऊ शकतो. पण जे रस्त्यावर चालतंय, जे मी जगतोय ते सोडून मी दुसरं लिहायची माझी इच्छाच होत नाही.
तुम्ही म्हणला आता की रस्त्यावर चालतं, पोलिसांना पण माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे.
हा.
तर रस्त्यावर ज्या ज्या चांगल्या गोष्टी चालतात त्याच्याबद्दल बनवावं असं नाही वाटत?
रस्त्यावर चांगल्या गोष्टी चालत्यानी तर मी नाही ऐकलं आजपर्यंत कधी.
अरे तुझं वय काय?
ऐकलं नाही, पाहिलं असेल ना काहीतरी.
तू मगाचपासून म्हणतोय माझं आयुष्य, माझं आयुष्य.
हा,
आज तुझं वय किती आहे?
माझं वय बावीस आहे.
पण तुझं आयुष्य असं किती मोठं आहे आणि एवढ्या रस्त्यावर तू काय पाहिलंय?
नाही, पण जे मी जगले ते तुम्ही नाही ना जगले, किती केलं तरी.
बरोबर असं करा
जिथं मी जगलोय तिथं तुम्ही नाही जगले ना.
मित्रा, तू पत्रकार परिषदेला बसलाय, नीट उत्तर द्या.
बरोबर आहे,
तुझ्या लाईफची.
नीट उत्तर द्या.
नाही नाही सर,
प्रश्न जे विचारतोय ना त्याचे नीट उत्तर द्यायचे.
बरोबरच देतोय ना.
त्यांनी ते किती सिनियर आहेत ते काय विचारलं त्यांनी तुला?
नाही नाही,
सर सर
सो ॲक्च्युली
तुमच्या तुमचं जे असेल त्याप्रमाणे तुम्ही उत्तर द्या बरं का राजू, त्याचं तुमच्याप्रमाणे उत्तर द्या.
हा हा.
माझा म्हणण्याचा उद्देश असतो की तुम्ही काय बोलला की रस्त्यावर काय चालतं पोलिसांना माहिती आहे, आम्हालाही माहिती आहे.
बरोबर आहे.
पण मग रस्त्यावर ज्या चांगल्या गोष्टी चालतात त्याच्याबद्दल तर करावं असं का नाही वाटत?
नाही, रस्त्यावरती चांगल्या गोष्टी पण चालत असतात. असं नाही की जर तुम्ही त्याचे सॉंग्स ऐकले तर तुम्हाला हे पण समजेल की तो त्याच्या आईवडिलांबद्दल किंवा त्यांच्या आज
तुम्ही सांगता ते वेगळं, त्यांनी सांगितलं सगळं गुन्हेगारी पार्श्वभूमी म्हणून त्यांनी सांगितलं, तुम्ही वेगळं सांगता.
नाही, बरोबर आहे. ॲक्च्युली याच्यामध्ये चूक त्याची पण नाही आहे, कारण तो ज्या रिजनमधून, ज्या एरियामधून आला आहे त्या एरियामध्ये लहानपणापासून मी त्याचा मॅनेजर आहे, अ, ओळख करून देतो. मी आदित्य भवर. अ, जसं त्याने त्याच्या इंट्रोडक्शनमध्ये मेन्शन केलेलं, मी त्याचा मॅनेजर आहे आणि त्याचं सर्व सॉंग्स वगैरेचं मॅनेजमेंट, त्याचे रील्स वगैरे सर्व मी मॅनेज करत असतो. सो प्रत्येकाला एक पार्श्वभूमी असते, तर त्याची जी पार्श्वभूमी होती ती त्या टाईपची होती, म्हणून तो लोकांना त्याची स्वतःची पार्श्वभूमी आणि तो कशा प्रकारे त्या गोष्टीमध्ये जगतोय ती गोष्ट तो लोकांना दाखवतोय.
त्यांचं M C Stan M C Stan मॅनेजमेंट.
सो याचा जर तुम्ही फक्त निगेटिव्हली विचार केला तर तुम्हाला एवढं दिसेल की गुन्हेगारी प्रवृत्त होतोय किंवा गुन्हेगारी दिसते.
Power voice होते.
मी निगेटिव्ह विचार करत नाही, मी पॉझिटिव्हली तुम्हाला
नाही नाही या
हो,
विचारतोय की तुम्हाला त्यातनं कधी आपण चांगल्या गोष्टीकडे जावं असं
आपण I P C वाचलात का आपण?
हो.
वाटलं नाही का?
I P C वाचलात आपण?
हो.
पब्लिकली शिव्या देणं हा गुन्हा आहे. तुम्ही एका रूम मध्ये एकमेकांना काही करा, पोलीस काही म्हणत नाही, पण ज्यावेळेस पब्लिकली तुम्ही एखादी शिवी देता तो गुन्हा आहे.
हो, बरोबर. हो, बरोबर. बरोबर बरोबर.
बरोबर आहे की नाही?
सो जर तुम्ही गावठीचे गाणे ऐकाल तर तुम्हाला एक गोष्ट अशी समजेल की त्याची दुसरी साईड पण आहे, ज्या साईडमध्ये तो त्याच्या मित्रांबद्दल, त्यांच्या घरादाराबद्दल, त्याच्या आईवडिलांबद्दल काय विचार करतो हे सुद्धा तुम्हाला त्याच्या गाण्यामधनं दिसेल. So basically is mix emotions आहेत त्याचे. तो जसा असतो तसा तो लोकांना दाखवतो. आणि आय असं नाही आहे की गावठी हा एकटा आर्टिस्ट असा आहे जो शिव्या देतोय. खूप काही हायर लेवलला आर्टिस्ट आहेत, बाहेरचं कल्चर आहे, त्या लेवलला पण जाऊन या सर्व गोष्टी होत आहेत.
पण आपण आपण ते ते फॉलो करतोय ना, म्हणजे बाहेरचं त्याला त्याच्या भावना व्यक्त करायच्या आहेत. त्यांनी हेच माध्यम का निवडलं?
बरोबर.
जसं एम सी स्टँड करतोय किंवा शिव्या शाप हेच हेच का माध्यम निवडलं त्याने? त्याला बोलू देत ना प्लीज, तुम्ही नको.
मेन सगळ्यात पहिलं हे माध्यम मी का निवडलं, कारण मला लहानपणीपासून आवड होती म्युझिकची आणि रॅपची होती. आणि सगळ्यात पहिले मी ज्यां ज्यांच्याकडनं इन्स्पायर झालो आहे, ज्यांना मी फॉलो करतो, थोडक्यात वायजे असाना, टुपाक असाना, त्यांनी पण कधी असं झालंच नाही की त्यांनी कोणत्या गाण्यात शिव्या दिल्या नाही. ते शिव्या देतात, बाहेरच्या सगळ्या आर्टिस्ट शिव्या देतात आणि जे आपण जगतोय तेच येते. थोडक्यात सगळेच शिव्या देतात, सगळ्यांना माहिती आहे. तोच मेन मुद्दा आहे. आणि मी लहानपणीपासून ते आवड होती मला, म्हणून मी ते केले.
नाही, या गाण्यामध्ये तुम्ही काय मांडलं, काय स्टोरी काय आहे या गाण्यामध्ये?
या गाण्यामध्ये मी माझ्या माझ्या मित्रांबद्दल भावना दाखवल्यात, माझं प्रेम दाखवले, आमची मैत्री कशी आहे ते दाखवले मी.
नाही, याची साधारण स्टोरी काय आहे की समजा कोण जेलमध्ये असतं का, असं काय काय स्टोरी?
नाही नाही तसं नाहीये. थोडक्यात माझे मित्र आहेत ना, माझ्यासाठी काय काय करतात, मी त्यांच्यासाठी काय करतो, बाकीच्या लोकांसोबत माझे संबंध कसे आहेत, की म्हणजे मला काय काय भोगावं लागतं नाही का, ॲज अ आर्टिस्ट म्हणून मी काय काय भोगतो रस्त्यावर, लोक मला कोणत्या नजरेने बघतात, ते सगळं मी बोललो या गाण्यात.
मग एक रॅपर म्हणून त्याचं हे काय म्हणजे, आता समजा एखादा हिरो असेल किंवा ते पिक्चर मिळतात त्यांना, तसं ते त्यांचं भविष्य किंवा कमर्शियल लेवलला एक रॅपरचं काय हे असतं, म्हणजे फ्युचर काय असतं की रॅपरच कायम
हा,
पहिलं गाणं दाखवा आम्हाला, नाही आम्हाला जास्त
आयुष्यभर रॅपरच?
अठ्ठावीसला रिलीज, अठ्ठावीसला रिलीज आहे.
गाणी.
गाणं.
आता पोस्टर.
आता पोस्ट.
पण काय लोकांना पटलं नाही मी चर्चेत असणं, ह्यांनी ठरवले माझ्या विरोधात घुसणं, पण आठवतं मला माझ्या आईचं हसणं, म्हणून स्वतःपासून लांब ठेवली सगळी व्यसनं.